सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा शहरापासून अगदी 5 ते 6 किलोमीटर अंतरावर कारवे गावचे रहिवासी आणि कारवे MIDC मधील हॉटेल विराट अँड लॉजिंगचे मालक पैलवान राहुल गणपती जाधव यांचा त्यांची चारचाकी गाडी एर्टिकामधून जात असताना भर रस्त्यात चारचाकी गाडी अडवून काही अज्ञात मारेकऱ्यांनी राहुल जाधव यांच्या गाडीवर हल्ला चढवत राहुल जाधव यांच्यावर गाडीतच धारधार शस्त्राने हल्ला चढवत मारेकऱ्यांच्या हातामध्ये असलेल्या लाकडी दांडक्याने जोरात डोक्यावर घाव घालून दगडाने ठेचून त्यांचा खून केल्याने विटा शहरासह खानापूर तालुक्यातील एकच मोठी खळबळ उडाली आहे. हा खून कारवे येथील ओढा पुलावर चारचाकी अडवून हा खून करण्यात आला असल्याचे घटनास्थळी नागरिकांमधून माहिती मिळाली. या झालेल्या मर्डरमुळे संपूर्ण खानापूर तालुका व सांगली जिल्हा हादरला. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली नागरिकांमधून माहिती अशी आहे की पैलवान राहुल जाधव हे बुधवारी 15 जानेवारी रोजी रात्री 8 ते 8:30 वाजण्याच्या सुमारास कारवे येथील रणजित राज हॉटेल येथे गेले होते. यावेळी सदर ठिकाणी राहुल जाधव यांची हॉटेलमधील मॅनेजरसोबत वादावादी झाल्याची माहिती घटनास्थळी नागरिकांमधून मिळाली. यानंतर जाधव हे सदर ठिकाणाहून निघाले गेले. मात्र 11:45 ते 12 वाजण्याच्या सुमारास पुन्हा हॉटेल रणजित राज येथे गेले. यावेळी हॉटेल रणजित राज या ठिकाणी पुन्हा वादावादी झाल्याचं सांगण्यात आलं. या वादावादीनंतर काही वेळातच कारवे येथील ओढा पुलावर असणाऱ्या स्मशानभूमीसमोर पैलवान राहुल जाधव यांची इर्टिका गाडी काही अज्ञात मारेकऱ्यांनी अडवून या गाडीवर हल्ला करत गाडीच्या सर्व काचा फोडून राहुल जाधव यांच्यावर धारधार शस्त्राने आणि दांडक्याने हल्ला करण्यात आला, अशी माहिती घटनास्थळी मिळाली आहे. स्मशानभूमीसमोर सुरू झालेल्या हल्ल्यानंतर राहुल जाधव यांची अर्टिगा चारचाकी गाडी सुमारे 50 ते 60 फुटांवर रॉंग साईडला असणाऱ्या ओढा पुलावरील संरक्षण भिंतीवर जाऊन आदळल्याचं निदर्शनास आलं. या क्रूर हत्येत पैलवान राहुल जाधव यांच्या डोक्यात पाठीमागून धारदार शस्त्राने आणि दांडक्याने सपासप वार करून खून केल्याचं समोर आलं. त्यानंतर या संपूर्ण प्रकाराची माहिती विटा पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांसह पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. सदर खळबळजनक खून प्रकरणाची माहिती घेऊन तातडीने पुढील तपासाची दिशा पोलिसांनी सुरू केली. तसेच घटनास्थळी पोलीस पथकाने पंचनामा करून पुढील कार्यवाही सुरू केली. विटा पोलिसांनी घटनास्थळावरून हल्ल्यातील दांडगी आणि काही ठोस पुरावे हाती लागलेत. राहुल जाधव खून प्रकरणी सदर विटा पोलिसांनी तिघा संशयितांना ताब्यात घेतल्याची माहिती घटनास्थळी नागरिकांमधून मिळाली. या तिघा संशयितांकडून पोलीस कसून तपास करतायत. सदर सांगलीच्या फॉरेन्सिक पथकाने देखील घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला. तर या खून प्रकरणानंतर पैलवान राहुल जाधव यांचा मृतदेह विट्यातील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. या संदर्भात विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरा सुरू करण्यात आली आहे. अन्य काही धागेदोरे हाती येतात का याचा विटा पोलीस शोध घेतात. हा खून कोणत्या कारणावरून झाला याची माहिती रात्री उशिरा मिळू शकलेली नाही.
तीन संशयित मारेकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. अन्य यामध्ये कोण सहभागी आहे का याचा तपास विटा पोलीस ठाणे करीत आहेत. त्यामुळे लवकरच या संपूर्ण खून प्रकरणाचा छडा लागण्याची शक्यता आहे. या संदर्भात विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे या खुनाचा उलगडा नक्कीच करतील. विटा पोलीस पुढील तपास करीत आहेत.